सुख करता मोरया, तू दुःख हर्ता मोरया, कृपा सिंधू तू मोरया, तू पालन करता मोरया, तू सुख करता मोरया, तू दुःख हर्ता मोरया, कृपा सिंधू तू मोरया, तू पालन करता मोरया.
गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी हे निजरूप तुमचे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे मोरया तुमचे पाय दोन्ही, तिथे मोरया तुमचे पाय दोन्ही. नमस्कार. आज श्रीमान महान साधू श्री मोरया गोसावी महाराजांचा समाधी सोहळा. त्या समाधी सोहळ्यानिमित्त आपण श्रीमान महायोगी श्री महासाधू श्री मोरया गोसावी महाराजांच्या जीवनावर एक प्रकाश टाकूया. मुळात महाराजांबद्दल जे काय माहिती आढळते त्यामध्ये महाराजांचे जीवनचरित्र किती जाज्वल्य होते याचा एक आपल्याला पुरावा दिसतो. तसेच महाराजांच्या ठाई निवास करणारी दैवी अलौकिकतेचेही दर्शनही आपल्याला यातून होऊन येते. कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातल्या साली नावाच्या गावामध्ये वामनभट्ट शालिग्राम आणि त्यांची पत्नी पार्वतीबाई नावाचे जोडपे वास्तव्याला होते. हरितास गोत्रातील देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण वामनभट्ट वेदांमध्ये परांगत होते. त्यांची पत्नी धार्मिक आणि भक्तिपूर्ण स्वभावाची होती. पण मुळात या दोघांच्या आयुष्याला अपूर्णता होती ती एका पुत्राची. निपुत्रिक राहिल्याने ते नैराश्यात राहत होते. या दुःखापासून थोडी मुक्तता मिळावी यासाठी ते पत्नीसह तीर्थयात्रेला गेले आणि इसवी सन 1324 मध्ये ते पत्नीसह तीर्थयात्रा करत करत मोरगावला पोहोचले. मोरगावला भुस्वानड देखील म्हटले जाते, म्हणजेच भूस्वानंदाचे ठिकाण. स्वानंद अर्थात गणेश. श्री वामन भट्टाने मयुरेश्वराला प्रसन्न करण्यासाठी तेथे 48 वर्ष तपश्चर्या केलेली आहे असे पुरावे आढळतात. आणि एके दिवशी भगवान मयुरेश्वर साक्षात वामन भट्टांसमोर प्रगट झाले आणि त्यांनी वामन भट्टांना वरदान दिलं की तुमची मूल होण्याची जी इच्छा आहे ती मला ठाऊक आहे. मी तुमच्या मुलाच्या रूपाने जन्म घेईल आणि जगातील लोकांचा उद्धार करेल, त्यांना भवसागराच्या ह्या असंख्य अशा चिंतांमधून मी मुक्त करेल.
असा वरदान देऊन भगवान मयुरेश्वर हे वामन भट्ट आणि पार्वतीबाईंच्या उदरी पुत्र स्वरूपात जन्माला येतात. आणि आपल्याला पुत्र झाला या आनंदामुळे वामन भट्टांना आता त्यांचा संसार पूर्णपणे शुद्ध आणि पूर्ण झाल्यासारखं वाटायला लागला. माघ महिन्याचा तेजस्वी अर्ध्याचा चौथा दिवस म्हणजे माघ शुद्ध चतुर्दशी, शुक्रवार, रेवती नक्षत्र, दुपारी विधातरू संवत्सर शक 1297 म्हणजे 1375 इसवी सन साली स्वतः मयुरेश्वरांनी त्यांच्या उदरी जन्म घेतला. स्वतः मयुरेश्वर ते पुत्रस्वरूपात प्राप्त झाले असल्यामुळे त्यांचं नाव मोरेश्वर ठेवण्यात आलं, पण लोक त्यांना प्रेमाने मोरया म्हणत. श्री मोरया गोसावी महाराजांचा उपनयन संस्कार ते 8 वर्षाचे असताना करण्यात आला. त्यानंतर त्यांनी संध्या, जप, अग्नी आणि सूर्याची पूजा इत्यादी दैनंदिन विधींमध्ये स्वतःला गुंतवून घेतले. त्यांनी अष्टकावीन म्हणजेच 88 यात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. ती गणेशाची पवित्र तीर्थे होय. ते प्रत्येक अष्टविनायकाच्या ठिकाणी जाऊन तपश्चर्या करत असत आणि प्रत्येक गणेशाचे पवित्र सूक्ष्म स्वरूप आपल्या हृदयात ठेवत असत. असे करून गणेश भक्तांना एक दिवशी अष्टविनायकाचे दर्शन घ्यावे किंवा घेता यावे असा त्यांचा मानस होता. श्री मोरया गोसावी हे साक्षात गणेशाचे अवतार होते आणि गणेश त्यांच्या नंतरच्या 7 पिढ्यांमध्ये सूक्ष्म स्वरूपात प्रगट झाला. अष्टविनायकाच्या तीर्थयात्रेनंतर ते आपले गुरु श्री नयन भारती गोसावी यांना भेटले. श्री नयन भारती गोसावी यांनी त्यांना एक कफनी म्हणजे एक प्रकारचा झगा जो आपल्या हिंदू धर्मामध्ये गोसावी नेसतात, ती कफनी, रुद्राक्षांची माळा, कमंडलू दिले आणि पवित्र मंत्र गणानांत्वाचा त्यांना उपदेश केला आणि मोरया यांना गाणपात्य संप्रदायाची दीक्षा दिली. लोक त्यांना गोसावी म्हणून संबोधू लागले. त्यांच्याकडे 8 सर्वोच्च दैवी शक्ती होत्या. थोड्याच वेळात श्री मयुरेश्वर दिव्य दृष्टीमध्ये प्रकट झाले आणि त्यांनी मोरयांना आदेश दिला, प्रिय मोरया, आता तू पवना नदीच्या काठी असलेल्या चिंचवड या गावी जा आणि दर महिन्याच्या विनायकी चतुर्थीला गणेशाच्या आदेशानुसार तेथे मोरया गोसावी जायला लागले आणि ताथवडे येथील केजूबाई मंदिरात त्यांनी मुक्काम केला. दर महिन्याला गोसावी महाराजांनी चिंचवड ते मोरगाव अशा यात्रेला सुरुवात केली. नंतर थेऊरचा श्री चिंतामणी यांच्या आदेशानुसार महाराजांनी गृहस्थाश्रम स्वीकारला आणि वयाच्या 96व्या वर्षी त्यांनी विवाह केला. त्यांच्या पत्नीचे नाव उमा होते. पुढे श्री थेऊरच्या चिंतामणीच्या आशीर्वादानुसार वयाच्या 104व्या वर्षी श्री मोरया गोसावी महाराजांनी उमा माता यांना चिंतामणी नावाचा मुलगा झाला. वयाच्या 117व्या वर्षापर्यंत श्रीमान महासाधू मोरया गोसावी दर महिन्याला मयुरेश्वराची पूजा करण्यासाठी मोरगावला तीर्थयात्रा करत होते. मुळात या ठिकाणी एक गोष्ट जर आपण अनुभवली तर त्यांच्या तपश्चर्येचं साधन म्हणून किंवा फल म्हणून श्रीमान मोरया गोसावी महाराजांचा वयाचा अंदाजा बघा.
96व्या वर्षी लग्न केलं त्यांना, 117व्या वर्षापर्यंत त्यांनी तीर्थयात्रा केली आणि 104व्या वर्षी त्यांना मुलगा झाला. या सर्व गोष्टी विज्ञानाच्या दृष्टीने जरी अनाकलनीय असल्या तरी योगी असणारी किंवा साधक असणारी व्यक्ती स्वतःच्या वयाला तिच्या योगसाधनेने ती ताब्यात ठेवू शकते. मुळात आपण त्याला म्हणतो की ती आकड्यात आणू शकते. मोरया गोसावी महाराजांच्या साधनेचाच हा प्रभाव होता. एकदा पावसाळ्यात चतुर्थीच्या दिवशी सर्व जलकुंभ ओसांडत आणि चिखल तुडवत श्री महाराज मोरगावी पोहोचले. पण पुजाऱ्यांनी मंदिराचे दरवाजे बंद करून ठेवले होते. मुळात पुजारी मंदिरातून निघून गेले होते. खूप प्रयत्न करूनही येथे पोहोचूनही मला माझे प्रिय मयुरेश्वर दिसणार नाहीत म्हणून मोरया गोसावी महाराज एका तराटीच्या म्हणजे काटेरी रोपट्याच्या झाडाखाली अश्रू ढाळत बसलेले होते. त्या दिवशी मोरया गोसावी महाराजांनी मयुरेश्वराची स्तुती केली. तुझिये भेटी बहु आसरे मोरया, देखिता बहुत दिवस रे मोरया. म्हणजे मी तुला पाहण्यास खूप आशावादी आहे हे मयुरेश्वरा, मला तुला पाहून खूप दिवस झाले आहे. या संपूर्ण कवनानंतर मयुरेश्वर महाराज प्रसन्न झाले आणि त्यांनी मोरया गोसावी महाराजांना वर दिला की तू मला भेटण्यासाठी येथे येऊ नको, मी स्वतः तुझ्यासाठी तुझ्या म्हातारपणाने अर्थात वार्धक्याने थकलेल्या शरीराला सुरळता प्राप्त व्हावी म्हणून मी स्वतः तुझ्याकडे चिंचवडला येईन. यात्रेवरून परत आल्यावर दुसऱ्या दिवशी जेव्हा कऱ्हा नदीत भगवान सूर्याला मोरया गोसावी अर्घ्य देत होते त्यावेळी त्यांच्या हाताला मयुरेश्वराचा तांदळा लागला. तांदळा म्हणजे असभ्य तसेच एक ज्याला आपण म्हणू शकतो की ॲबस्ट्रॅक्ट स्वरूपाचा किंवा ॲबस्ट्रॅक्ट आकारांचा एक दगड ज्याला ईश्वराचे स्वरूप मानले जाते, तो त्यांच्या हाती लागला. मंगलमूर्ती मोरयाचा गजर करत महाराजांनी तो तांदळा आपला चिंचवड येथे आणून मंदिरात स्थापन केला. अर्थात त्यांनी त्यांच्या नित्यपूजेत त्याला स्थान दिलं. मोरया गोसावी महाराजांच्या भक्तीवर प्रसन्न झालेल्या मयुरेश्वराची ही किमया बघून लोक मोरया यांचं नाव मंगलमूर्तीसोबत जोडायला लागले. चिंचवड हे गणेश उपासनेचे महत्त्वाचे स्थान मोरया गोसावी महाराजांमुळे जमले. मोरया गोसावी महाराजांना अन्नदान करण्याला खूप आवडायचे. अन्नदानाचे हे एक वैशिष्ट्य मोरया गोसावी महाराजांनी जनतेला पटवून दिले. सन 1561 मध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या 6व्या दिवशी चिंचवड येथे पवना नदीवर महाराजांनी समाधी घेतली. ही समाधी संजीवन स्वरूपाची होती. त्यावेळी महाराज 188 वर्षाचे होते. महाराज पवनातीरी कायमस्वरूपी स्थिर झाल्यावर पवनातीर शुद्ध झाले आणि चिंचवडमध्ये गणेश भक्त महासंत महान साधू श्री मोरया गोसावी महाराजांच्या दर्शनासाठी झुंबड उडाली.
एकदा जोरदार गजर करा. श्रीमान योगी श्री गाणपात्य थोर महासंत संत श्रेष्ठी महासाधू श्री मोरया गोसावी महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे मोरया तुमचे पाय दोन्ही. तिथे मोरया तुमचे पाय दोन्ही. तिथे मोरया तुमचे पाय दोन्ही.